शाळा शिकत असताना पाढे पाठांतर करणं हा एक आपला महत्त्वाचा विषय असतो. साधारणपणे आपण कितीपर्यंत पाढे पाठ करतो बरं? 10, 20, 30. पण याच्या पुढेही पाढे पाठांतर असतं याचा आपण कधी विचारच करत नाही. आज आमच्याकडे असा एक विद्यार्थी आहे ज्याचे तब्बल 55 पर्यंत पाढेपाठ आहेत. तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे बरं? चला तर मग भेटूया राहुरीच्या विराजला.
1 55, 55 दुणे 110, 55 त्रिक 165, 55 चौक 220, 55 पाच 275, 55 सहा 330, 55 सात 385. माझं नाव विराज विवेकानंद खामकर. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी इयत्ता पहिलीत शिकतो.
विराजची स्मरणशक्ती थोडीशी दैवी देणगी म्हणावं लागेल, चांगली होती. त्या मुलांसोबत असतानाच विराजनी 10पर्यंतचे, 20पर्यंतचे पाढे पाठ केले होते. मध्यंतरीच्या कडक लॉकडाऊनच्या काळात घरी असल्यावर सारखं तो विचारायचा, मी काय करू किंवा वेगळं काय केलं पाहिजे. मग त्यावेळेला मी त्याला म्हटलं, तू पाढे पाठांतर कर. 30पर्यंतचे त्याने उजळणीतले पाढे पाठ केले. उर्वरित पाढ्यांसाठी तो सारखं मागं लागायचा. मग मी म्हटलं, याला सारखं काही आपण देण्यापेक्षा त्याने कसं तयार करता येईल हे बघूयात.
51 twos are 102, 51 threes are 152, 51 fours are 204, 51 fives are 255, 51 sevens are 357.
मी जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहे आणि माझा मुलगा माझ्याच शाळेत शिकतो. त्यावेळेला त्यांनाही आनंद झाला आणि त्यांनीही आपली मुलं जिल्हा परिषद शाळेतच टाकण्याचा निश्चय माझ्याजवळ नक्कीच बोलून दाखवला होता.
मला आता असं वाटतंय की सगळ्या मुलांनी अभ्यास करावा, बक्षीस मिळवावे. म्हणून मी म्हणतो, अभ्यास केल्याने माणूस मोठे होते.